ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या न्यूज 9 मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन मिळवा.
वैयक्तिक वजनात ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री विकास दत्तात्रय पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर भरवण्यात आले. कोणताही डामडौल हारतुरे न करता सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून रक्तदान शिबिर भरवण्याचा एक सामाजिक उपक्रम या संस्थेने राबवलेला आहे. या निमित्तानं 250 रक्तदाते या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान करून गेले. या निमित्ताने समाजामध्ये एक चांगला संदेश देण्याचं काम या ग्रुपनी केलेलं आहे.
वैयक्तिक वजनात ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विकास पवार यांच्या वाढदिवसानिमित्त 26व्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केले होते आणि सामाजिक कार्यासाठी सकाळपासून 250हून अधिक लोकांनी आम्हाला सहकार्य केले आणि डीजे आणि हारातुरा हे वायपट न खर्च करिता आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केले. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही लोकांना सहकार्य करत लोकांनी भरपूर हे केले. समाजासाठी एक सामाजिक कार्यक्रम आणि उपक्रम राबवण्यासाठी आम्ही विकास पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हे समाजात एक चांगला संदेश निर्माण व्हावा आणि वाढदिवसानिमित्त वायपट खर्च होऊ नये म्हणून आम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित केले आणि लोकांनीही चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल आम्ही विकास पवार यांचेही मनापासून धन्यवाद करतो. इथून पुढे सातत्याने आम्ही सतत वर्षानुवर्ष आम्ही रक्तदान शिबिर करत राहू आणि लोकांपर्यंत पोहोचवू की रक्तदान हे किती गरजेचं आहे आणि कोणताही राजकीय ह्याच्यात उद्देश नसून आम्ही स्वतः वैयक्तिक हा सामाजिक कार्यक्रम राबवत आहोत. वैयक्तिक वजन ग्रुपतर्फे विकास पवार यांना व आमच्या सर्व मित्रपरिवाराकडून विकास पवारांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा व असेच कार्य करत राहावं याबद्दल.